ahmedabad विमान दुर्घटनेचा नवा video आता समोर आलेला आहे. विमान कोसळलेल्या वसतिगृहातील video आता समोर आलेला आहे. वसतिगृहाच्या गॅलरीतून एका विद्यार्थिनीनं हा video काढलेला होता आणि हा नवा video आता समोर आलेला आहे.
नहीं पड़ा, नहीं पड़ा.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, या विमान अपघातासंदर्भातील आणखी एक नवा video समोर आलेला आहे.
अगदी ज्या पद्धतीने हा अपघात घडला होता, एका मेडिकल कॉलेजच्या वरती, खास करून कॅन्टीन वरती हे विमान कोसळलेलं होतं. त्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी राहत होते आणि या विद्यार्थ्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने प्रयत्नांची पराकाष्ठा केली ते या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि अनेक लोक विद्यार्थ्यांनी या ठिकाणाहून उड्या मारून आपला जीव वाचवला होता, कारण जे फ्युअल होतं विमानाचं ते या सगळ्या भागामध्ये पसरलं होतं आणि त्याचा भडका ज्या पद्धतीने मोठा उडताना आपण पाहिला होता, काही सेकंदामध्ये होत्याचं नव्हतं झालं होतं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने आपला जीव वाचवलेला आहे ते या ठिकाणी आपल्याला याच्यामधून पाहायला मिळतं. आणि जेव्हा एखादं संकट येतं ते त्या काळामध्ये विद्यार्थी कशा पद्धतीने किंवा कोणताही मनुष्य आपल्या जीवाची म्हणजे अशा परिस्थितीमध्ये ह्या दृश्यातून आपल्याला हे समजतंय की हातपाय मोडला तरी चालेल, मात्र जीव वाचवणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून हे विद्यार्थी या ठिकाणाहून खाली उड्या मारताना पाहायला मिळत आहेत आणि ही अत्यंत हृदयद्रावक दृश्य आहे. एकीकडे विमान पडलेलं आहे, जिवंत माणसं जळतायत, वरून उड्या टाकतायत, हे एकंदरीत पाहायला मिळत होतं. दुसरीकडे ते सगळं घडत असताना हे विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन कशा पद्धतीने उतरताना पाहायला मिळत आहेत. फक्त मुलंच नाही तर मुलींनी देखील या ठिकाणावरून कशा पद्धतीने दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरून खाली उतरताना आपल्याला पाहायला मिळतं. एकंदरीत ही घटना जी होती अत्यंत हृदयद्रावक होती आणि इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी आपला जीव वाचवण्यासाठी हा पर्याय निवडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रथमेश,
अगदी शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.